श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, आज या चॅनलवर मी एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहे. आपल्या सर्वांना लक्ष्मीची खूप गरज असते. लक्ष्मी म्हणजे पैसे. आपल्यावर कर्ज, आजारपण या गोष्टीमुळे खूप कर्ज झालेलं असतं किंवा आपण घर घेतो, गाडी घेतो, यामुळे पण आपण कर्ज बाजार येतो. होतं काय, आपला उत्पन्नाचा सोर्स खूप कमी असतो पण खर्च जास्त असतो. मित्रांनो, या लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण माता लक्ष्मीची खूप सेवा करतो. पण तुम्हाला एक माहीत आहे का, माता लक्ष्मीपेक्षा अजून कोणत्या देवाची जास्त सेवा केल्याने लक्ष्मी प्राप्ती होणार म्हणजे होणार? तर स्वामी भक्तांनो, लक्ष्मी माता ही प्रभू नारायण यांची दासी आहे. ती सदैव प्रभू नारायण यांच्या पायाशी असते. लक्ष्मी स्वतः चंचल आहे. लक्ष्मी असेल तर तेथे नारायण असेल असं नाही, पण जिथे प्रभू नारायण आहे तिथे लक्ष्मी असते म्हणजे असते. म्हणून स्वामी समर्थ महाराज सांगतात की प्रभू नारायणाला अंतःकरणात बळकट करून ठेवा, म्हणजे त्यांच्याबरोबर लक्ष्मी आपोआप येईल. आपण प्रभू नारायण यांची घरात जी शक्य आहे ती सेवा करा, यामुळे प्रभू नारायण प्रसन्न होतील. प्रभू नारायणांचा आशीर्वाद आपल्यावर राहील आणि त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा पण आपल्यावर सदैव राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.